पंतप्रधान narendra modi पायउतार होणार, त्यांच्या ठिकाणी मराठी माणूस पंतप्रधान होणार, भारतीय राजकारणामध्ये भूकंप होणार आणि या सगळ्या गोष्टीला एपस्टाइन फाईल जबाबदार ठरणार. मग ही एपस्टाइन फाईल नेमकी काय आहे जिच्यामुळं आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जर भूकंप होतोयच परंतु देशाच्या सुद्धा होतोय, त्या फाईलमध्ये अशा कुठल्या गोष्टी आहेत, एकंदर थोडक्यात आणि सविस्तर सोप्या भाषेत विश्लेषण करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Prithviraj Chavan यांनी एक पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेच्या आधी त्यांनी एक ट्विट केलं. ट्विटमध्ये prithviraj chauhan असं म्हणतात, ज्या वेळेला अमेरिकेच्या संसदेमध्ये एपस्टाइन फाईलची माहिती उघड केल्या जाईल त्यावेळेस काय होईल, आणि त्यांनी खाली टॅग केलेलं आहे मुख्यमंत्री devendra fadanvis आणि दुसरं म्हणजे युनियन मिनिस्टर nitin gadkari यांना. आता ते काय सांगू इच्छितात, आता यांच्या ट्विटचा अर्थ काय होतो, त्याच्यानंतर ती पत्रकार परिषदेमध्ये काय बोललात की मराठी माणूस महिन्याभरामध्ये देशाच्या पंतप्रधानपदी बसू शकतो. म्हणजेच त्यांना यातनं दोन गोष्टी म्हणायच्या आहेत. पहिलं म्हणजे काय की ते एपस्टाइन फाईल उघडल्या की त्याच्यामध्ये narendra modiचे काहीतरी गोष्टी उघड होणार, ज्याच्यामुळे त्यांना पायउतार व्हावं लागणार. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, त्या ठिकाणी devendra fadanvis किंवा nitin gadkari यांच्यापैकी एक व्यक्ती हा पंतप्रधानपदी विराजमान होऊ शकतो. परंतु एपस्टाइन फाईल नेमक्या काय आहेत? आता हे एपस्टाईन काय आहे, तर जेफ्री नावाच्या माणसाचं आडनाव आहे, त्याचं नाव काय, जेफ्री एपस्टाईन. आणि हा जेफ्री एपस्टाईन हा अमेरिकन उद्योगपती आणि फायनान्सर होता आणि हा लैंगिक शोषण आणि मानवी तस्करी याच्याबद्दल त्याच्यावर केसेस आहेत किंवा त्याच्यावर तसे आरोप झालेले आहेत. आणि हा दोन हजार एकोणीस मध्ये तुरुंगातच मृतावस्थेमध्ये आढळला होता. आता या एपस्टाईननं काय केलेलं आहे, तर जगातले प्रभावशाली जे नेते आहेत, जगातले प्रभावशाली किंवा फेमस किंवा वन टू थ्री अशा नंबरचे, चार पाच नंबरचे किंवा मोजके टॉप टेन टॉप ट्वेल्व असे जे उद्योगपती आहेत, असे जे प्रभावशाली नेते आहेत, या नेत्यांच्या बऱ्याचशा गोष्टी स्वतःकडे ठेवलेल्या आहेत किंवा त्या त्यांच्या काळ्या गोष्टीची एक त्यांनी फाईल तयार केलेली आहे, त्याला म्हणतात एपस्टाईन फाईल. आणि गेल्या सहा महिन्यापासून अमेरिकेच्या संसदेमध्ये या एपस्टाईन फाईल उघड करा, त्या पब्लिक करा या संदर्भात दबाव वाढतो आहे. आणि या संदर्भात अमेरिकन संसदेने राष्ट्रपती किंवा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर प्रेशर आणलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा prithviraj चव्हाणांनी दावा करण्याचं कारण म्हणजेच त्या संसदेनं त्या फाईल्स आता ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या कधीही त्या ओपन करू शकतात, पब्लिक करू शकतात. कारण की भारतीय संसद कशी आहे, भारतीय संसद सुद्धा ताकदवर आहे, परंतु भारतीय संसदेचा जो राज्यसभेचा चेअरमन असेल किंवा आपल्या लोकसभेचा चेअरमन असेल, लोकसभेचा चेअरमन तर एका पक्षाचाच असतो, त्याच्यानंतर राज्यसभेचा हा मेजॉरिटीतनंच निवडला जातो आणि मेजॉरिटी आता सध्या जर बघितली तर सत्ताधाऱ्यांकडेच आहे. म्हणजे सत्ताधाऱ्याचा कंट्रोल हा संसदेवर असतो भारतामध्ये इनडायरेक्टली, तसा तो संविधानिकरित्या नसतो पण इनडायरेक्टली असतो. परंतु अमेरिकेच्या संसद जी आहे ती मोर पॉवरफुल आहे, आपल्यापेक्षा ताकदवर आहे आणि त्यांनी ती फाईल स्वतःकडे घेतलेली आणि ते कधीही पब्लिक करू शकतात. आणि त्यांनी ती पब्लिक केल्यानंतर एक मुद्दा लक्षामध्ये घ्या की जेफ्री एपस्टाईन कोण होता, तर त्याच्यावर लैंगिक शोषणाचे आणि मानवी तस्करीचे आरोप होते. आता असं काम करणारा व्यक्ती तो नेत्यांच्या कुठल्या गोष्टी जवळ जवळ ठेवेल आणि अशा कुठल्या गोष्टी असतात ज्याच्यामुळे एखाद्या व्यक्तीला राजीनामा द्यावा लागू शकतो किंवा एखाद्या पंतप्रधान पदाच्या व्यक्तीला पायउतार व्हावं लागू शकतं, अशा कुठल्या गोष्टी असतात त्या कमेंट्समध्ये तुम्ही सांगा त्या, बरोबर. म्हणजे अशा काही गोष्टी त्याच्याकडे आहेत. आणि हा दावा आता काँग्रेसचे prithviraj chauhanच नाही तर खुद्द भाजप किंवा संघाचे सुब्रमण्यम स्वामी यांनी केलाय. त्यांनी तर पुढे जाऊन असं बोललेत की त्या फाईल लवकरच मला मिळणार आहेत आणि मी त्या उघड करणार आहे, भारतामध्ये पोलखोल करणार आहे. परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये या गोष्टीमुळं भूकंप होऊ शकतो आणि अनेक देशाच्या राजकारणामध्ये बदल त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि जर असं झालं आणि त्याच्यामध्ये काही जर माहिती उघड झाली तर कदाचित devendra fadanvis किंवा nitin gadkari हे prithviraj chauhan यांच्या म्हणण्याप्रमाणे पंतप्रधानपदी आपल्याला वर्णी लागू शकतात मराठी माणूस. ती फाईल थोडी तिडकी नसून दहा हजार पानांची आहे आणि अमेरिकन संसद ती कधीही डिस्क्लोज करू शकते, ती कधीही ओपन करू शकते, पब्लिक करू शकते. अशा पद्धतीची जेफ्री एपस्टाईन नावाच्या माणसाची त्यांनी बनवलेली फाईल त्यांनी या प्रभावशाली लोकांना जाळ्यात घेऊन त्यांना फसवून त्यांना त्यांच्यासोबत फिशिंग करून या सगळ्या गोष्टीचं त्यांचं रेकॉर्ड ठेवलेलं आहे आणि ती फाईल आता अमेरिकन संसद कधीही पब्लिक करू शकते, त्याला एपस्टाईन फाईल म्हणतात. अशा पद्धतीचा सगळा हा विषय आहे. आता मराठीच माणूस पंतप्रधान का होऊ शकतो याबद्दल prithviraj chauhan परत दोन चार दिवसांनी दिल्लीमध्ये किंवा मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन सांगतील. कदाचित त्यांचं ते माजी मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे, काँग्रेसचे बडे नेते आहेत, त्यांचं आकलन असेल, त्यांचा राजकीय अभ्यास असेल की बा अशा पद्धतीमध्ये आता पंतप्रधान मोदी नंतर हा देश सांभाळू शकेल असे महाराष्ट्रातच नेते आहेत असं त्यांना वाटत असेल कदाचित. तर अशा पद्धतीचा संपूर्ण विषय आहे. तुमचं मत काय आहे किंवा तुम्हाला काय वाटतं त्या फाईल्समध्ये काय असेल आणि तुम्हाला वाटतं का पंतप्रधान मोदी हे पायउतार व्हावे, दुसरा कोणी मराठी माणूस पंतप्रधान व्हावा? तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट्समध्ये लिहा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.